घंटा वाजले आणि कोरोना पळतो का? घरावर दिवे लावले आणि कोरोना पळतो का?
जरांगे सांगते ती करू.
जरांगे पाटील सांगतील.
हो, जरांगे सांगते तेच.
पंकजाताई सारखी उद्धष्ट बाई कुणीच नाही आपल्या बीड जिल्ह्यात आणि अख्ख्या महाराष्ट्रात.
मोदी सरकारवर खुश आहेत का?
नाही, सगळं भाजपने वाटोळं केलं शेतकऱ्याचं.
बर.
हो.
मग ह्यांचा काय घंटा घ्यायचं का या मोदीचं कोणाचं? आणि तुम्ही जर म्हणत असताल की बजरंग बाप्पाच, वन मॅन शो बजरंग बाप्पा, ह्याशिवाय दुसरं कोणी नाही. आणि त्यातली त्यात सगळ्यात जास्त चॅलेंज असेल तर धनंजय मुंडे.
नमस्कार, Maharashtra Prime मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बीड लोकसभा मतदारसंघातील मादळमोही या गावामध्ये आलेलो आहे. तालुका गेवराई, जिल्हा बीड या गावामध्ये आलेलो आहे. हे गाव जर आपण जसं बघितलं तर मोठं गाव आहे, बाजारपेठेचं गाव दिसतंय या ठिकाणी. आणि या ठिकाणी काही लोक आहेत ते चहा पित आहेत. आपण त्यांचं मत आहे काय आहे ते नेमकं जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करूया. आता लोकसभेचं इलेक्शन जवळपास बीडचं अंतिम टप्प्यात आले, 13 तारखेला या ठिकाणी मतदान आहे. या ठिकाणचं लोकांचं नेमकं काय ठरलंय हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. शेतकरी दिसतात, आपण शेतकऱ्यांचं नेमकं काय म्हणणं आहे लोकसभेच्या बाबतीत ते आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मधून काय होईल, पंकजा मुंडे येतील का बजरंग बाप्पा सोनवणे?
जरांगे सांगते ती करू.
जरांगे पाटील सांगतील ते.
हो, जरांगे सांगते तेच मान्य. यांचा भरोसाच नाही. हे काय करते, हे कुंकवर जाते, हे आले निवडून तरी बेसरामात बसायला जाते. यांचा विषयच नाही यांचं काही.
बर, जे जरांगे पाटील जे सांगतील तेच ठरलेलं.
हो, तेच करणार आम्ही. हा, तेच तेच. कुणाचा दबाव काहीच नाही.
शेतकरी खुश आहे मोदी सरकार?
शेतकरी खुश नाही, काही नाही, काही नाही. हे रगत प्यायला लागले शेतकरी सगळं. काय हा
त्या 6,000 देऊ नाही द्यायने शेतकऱ्याला. त्या मोदी सरकारने देऊ सुद्धा नाही वर्षाच्या 6,000.
हे काय देतच नाही
काय गरज त्या 6,000ची?
बर
आपल्या शेतकऱ्याचे पिकं नितन.
तिथे लालू आपल्याकडूनच घेते.
हा.
हा, काय भाव आहे त्या कापसाला? काय नाही. हा, शेत 6 देतात आणि 10 आमच्याकडून घेतात.
बर, तुमच्याच घेऊन आपल्याच घेऊन आपल्याला देतात म्हणायचं.
आपलंच, हा, आपलंच घेऊन आपल्याला देतात, दुसरं काय.
बर, का कोण कोण निवडून कोण येईल?
हा, मग ते 6 आता म्हणलं ना, जरा हे सांगते त्याला टाकू.
पंकजा मुंडे
हा हा,
कोण निवडून कोण येईल कोणाला?
काय सांगता एवढ्या दिल्ली?
एवढं
पंकजा मुंडे येतील का बजरंग सोनवणे येतील?
सोनं नाही.
सोनवणे. काय वाटतं दादा, बजरंग सोनवणे का पंकजा मुंडे?
बजरंग सोनवणे, बजरंग.
का बजरंग बाप्पाच का?
इथं मराठाला आरक्षण देईन म्हणले ना ते.
बरं,
बजरंग सोनवणे.
मराठा आरक्षणामुळे बजरंग बाप्पा.
हा.
बरं, अजून काही लोक आहेत त्या ठिकाणी, आपण त्यांचं पण मत जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. बाबा काय वाटतं यावेळेस काय होईल बीड लोकसभेत, पंकजा मुंडे का बजरंग बाप्पा?
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा का बरं सगळे बजरंग बाप्पाच म्हणायला?
त्यांच्यावर भरोसा आहे.
बर बर, बजरंग बाप्पांनी आरक्षणाला पाठिंबा दिला त्यामुळे बजरंग बाप्पाच येतील.
आरक्षण देऊ म्हणले ते. हो, 100%.
बर, शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे, मोदी सरकारवर खुश आहेत का?
काय नाही, सगळं भाजपने वाटोळं केलं शेतकऱ्याचं.
बर,
हो, काय नाही दिलं त्यांनी.
मोदींचे 2000 रुपये येतात की?
काय उपयोगाचं नाही, ते बंद करावं.
बर,
हो, काय उपयोग नाही ते. आमचेच आम्हाला देतात, आमचेच आम्हाला देतात.
हा, बर. अजून काही लोक आहेत, आपण त्यांचं पण मत जाणून घेण्याचा प्रयत्न करू. मामू नमस्कार, काय वाटतंय बीडमध्ये काय होईल यावेळेस, पंकजा मुंडे येतील का बजरंग सोनवणे?
ते आम्हाला ते भाषण बी येत नाही आणि काहीच येत नाही बरं का. राजकारणमध्ये आम्ही नाहीच.
निवडून कोण येईल असं वाटतंय?
हा, राष्ट्रवादी येणार आहे,
राष्ट्रवादी कोण, बजरंग बाप्पा का?
बजरंग बाप्पा.
बर.
हो,
पंकजा मुंडे नाही येणार.
त्याचं काय सांगता येतं आता असं.
बर. बजरंग बाप्पाला कशामुळे मतदान करणार?
हा, आमचं मन राहिलं ते, आमचं मन राहिलं, आमच्या मनातून आम्ही करणार आहे.
बजरंग बाप्पाच का? बर.
होय, आमच्या मनातून करणार आहे ना आम्ही. असं तुमचं ऐकून कसं करणार आहे?
काका काय सांगताल, बीड मध्ये काय होईल यावेळेस, बजरंग बाप्पा का पंकजा मुंडे?
बीड मधला माजलगाव तालुका आणि हे गेवराई तालुका, या तालुक्यामध्ये सारे या अनुदानामधून हे दोन्ही तालुके वगळलेत.
हा.
साऱ्या तालुक्याला अनुदानचे पैसे मिळालेत. मग ह्या मुंडेनी किंवा यांनी काय दिलं इथं? ह्या दोन तालुक्याला काय दिलं? एक तर पाण्या वाचून वंचित आहे आणि त्याच्यात मतदान आलं की सारच तुम्हाला, सारच तुम्हाला. काय आहे मराठ्याला सांगा ना.
काय मराठा आरक्षणाचा मुद्दा जड झाला असं वाटतं?
आरक्षणाचा मुद्दा आणि हे मुद्दा काहीच नाही, फक्त पब्लिकचा फायदा अशी साऱ्याची इच्छा आहे.
बर.
आता ह्या माजलगावामध्ये आणि ह्या गेवराई तालुक्यामध्ये ह्या दोन गावा तालुक्यांनी काय केलं? ह्यांना अनुदान का नाही?
मोदी सरकारवर नाराज आहे शेतकरी?
ऑटोमॅटिकच नाराज आहे.
बर. कोण निवडून कोण येईल, बजरंग बाप्पा?
बजरंगच येणार निवडून.
बर.
हो.
बा काय सांगताल का बीड मध्ये काय होईल आता, बजरंग बाप्पा का पंकजा मुंडे?
आता हे बर का सर, जनताचा कली दिसतोय तुम्हाला कुंकड काय आहे ती, आम्हाला काही सांगायची गरज नाही.
हा. बर. बर.
तुम्ही सगळ्याच्या तोंडातून ऐकून घेतात, तुम्हाला माहिती सगळं आहे.
तरी पण सांगा तुम्हाला काय वाटतं, कोण निवडून येईल?
येणार जे येणार ती आता येणारच, त्याचं काय संबंध आहे?
शेतकरी खुश आहे का सरकारवर सध्याच्या?
कशा शेतकरी खुश आहे, सगळं ते आमच्याकडूनच घेतात आणि तेच आम्हाला देतात, काय खुश आहे?
बर.
होय.
आणखीन काही लोक आहेत. काका काय सांगताल, बीड मध्ये काय होईल, पंकजा मुंडे का बजरंग सोनवणे?
पंकजा मुंडे येईल, बजरंग सोनवणे बी येईल, दोघे सारखेच येणार.
लढत झाली तर आता कशी काटेकी टक्कर होईल का एकतर्फी होईल असं वाटतं?
नाही, एकतर्फी होईल.
कोण कोण निवडून येऊ शकतो?
बजरंग सोनवणे.
बजरंग सोनवणे. बर. काका नमस्कार.
यांच्याकडे आपल्याला नाही
हे आपल्याला नाही पण
निवडून कोण येईल?
ते कधी येईल
सांगता यायचं नाही आपल्याला.
शेतकऱ्यांच्या भावना काय आहेत? शेतकऱ्यांच्या भावना काय आहेत?
सोनुले सोनुले बजरंग.
बजरंग. बर. शेतकरी खुश आहे का सध्याच्या सरकारवर?
कायचा खुश आहे?
मोदींचे 2000 येतात की.
येतेत का येते तर त्यातून बंद होते, तर बंद होते तर त्याला 2-2 हजार रुपये घालायला लागतात.
हा. बर.
हप्ते येते जाते, हप्ते येते जाते, ते ह्यानीच यायचे आणि ते ह्यानीच वसूल करायचे.
हा. बर.
हा,
काय कुठतरी फटका बसेल असं वाटतंय का आता?
फटका बसणारच ना, फटका बसणारच ना.
फटका तर बस.
2,000 दिले, 4,000 दिले, इकडे 8,000 काढायचे. कसे काढायचे यांना माहितीचे.
काका, काय वाटतंय बीड मधून खासदार ह्यावेळेस कोण होणार आहे, पंकजा मुंडे का बजरंग सोनवणे?
सोनवणे.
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 कशामुळे सगळे सोनवणे सोनवणेच म्हणायला लागले?
नाही, पलटी पलटी पाहिजे ना आता ते करा मग कसं आहे.
पलटी पाहिजे. बरं, इकडे मोदींचे 2-2 हजार रुपये येतात की.
येतेत बी जातेत बी, ते नाही पण सध्या नाही नाही, बिलकुल नाही ना.
शेतकरी खुश आहे का मोदी सरकारवर?
कापसाला कुठं भाव आहे, काय आहे?
काय काय भावना आहे शेतकऱ्यांच्या?
काय शेतीला भाव नाही, काय नाही. इकडे सगळे खत ते सगळं वाढले भाव, कापसाला भाव नाही, काय नाही.
बर
काय भाव 7,000 पुरतात का? याचाला किती लागतं? काय आहे त्याचं? काही काय उरतं का त्याच्यामध्ये? काहीच नाही उरत ना.
बर, ह्यावेळेस आता कुठेतरी बदल होणार आहे म्हणायचं.
आता होईल, आता काय दिसन, आता काय होईल तर.
कोण, बजरंग बाप्पा का पंकजा मुंडे?
आता बजरंग बाप्पा येणार ना.
बजरंग बाप्पाच येणार. बरं, धन्यवाद. काका नमस्कार. काय वाटतं बीड लोकसभेतून कोण, पंकजा मुंडे का बजरंग सोनवणे?
बजरंग सोनवणे.
का बरं सगळे बजरंग सोनवणेच आहे?
इकडे आहे का? 15 वर्ष झाले ते खासदार आहे त्यांच्या घरात.
बर
रेल्वे आली का? ते म्हणले पहिल्या वर्षी रेल्वे आणू बीडला, कशी काय रेल्वे नाही आली? किती दिवस त्यांनाच द्यायचं मग? इकडे आले का आमच्या मादळमाईला कधी आलं का? 10 रुपये दिले त्यांनी, मादळमाईला भेट तर दिली का? इकडे लोक शेतकरी मरतात तर कधीच
बर, कधी भेट पण होत नाही.
10 वर्षात पंकजाताई कधी प्रीतम मुंडे, पंकजा मुंडे मादळमुईला आल्या का?
नाही. 10 वर्ष आई इकडे नाही आली.
शेतकऱ्याच्या मालाला भाव आहे का? मला सांगा. हे सुशिक्षित बेकार असे गल्ली बोळाने हिंडत आहेत. हे सुशिक्षित बेकार ह्यांच्या प्रश्न विचार पाहिले बघितलेत का कधी त्यांनी? सांगा मला. कोरोना काळामध्ये मोदी म्हणतो घरावर जाऊन थाळ्या वाजवा. थाळ्या वाजवल्याने कुठं कोरोना पळत असतो का? घंटा वाजवल्याने कोरोना पळतो का? घरावर दिवे लावल्याने कोरोना पळतो का? त्याला डॉक्टरच्या नियुक्ती करावं लागतात, आरोग्यात तेवढी सेवा द्यावा लागती, त्यावेळेस कुठं कोरोना पळत असतो?
शेतकरी नाराज आहे मोदी सरकारवर.
शेतकरी नाराज आहे. कापसाला 12,000 उद्धव ठाकरे मध्ये भाव होता, आता काय भाव आहे? 6,000 आणि 7,000. खत झाले 44 रुपये क्विंटल. हा मला सांगा, डीएपीची बॅग काँग्रेस काळामध्ये 450ला भेटत होती, तर आता ते केवढ्याला चालली? 2,000ला डीएपीची बॅग चालली. मग ह्यांचा काय घंटा घ्यायचं का या मोदीचं कोणाचं? आणि तुम्ही जर म्हणत असताल की पंकजाताईचं काय, तर मला सांगा, पंकजाताईसारखी उद्धष्ट बाई कुणीच नाही आपल्या बीड जिल्ह्यात आणि अख्ख्या महाराष्ट्रात सुद्धा. का नाही ह्याचं कारण सांगतो मी. स्वार्थासाठी ज्यावेळेस स्वतःवर भीती का त्यावेळेस सगळे माझे आहेत, सगळे माझे आहेत. पंकजाताईंनी जरी तुम्ही आमदार नसलात, काही नसलात, तुमच्याकडे कुठलं पद नाही सरकारमध्ये, पण तुमच्या खाली सरकार तुमचंच आहे, वर तुमचंच आहे, तुम्ही जनतेला येऊन विचारायला पाहिजे होतं.
कुठेतरी ह्या गोष्टीचा आता फटका बसेल ह्यावेळेस असं
ह्यावेळेस म्हणजे बजरंग बाप्पाच, वन मॅन शो बजरंग बाप्पा, ह्याशिवाय दुसरं कोणी नाही.
ठरलंय.
ठरलंय, 100% ठरलंय. आणि तुम्हाला ते सुद्धा सांगतो मी, आज बी सांगतो. आणि माझं मोदीला ओपन चॅलेंज आहे. आणि त्यातली त्यात सगळ्यात जास्त चॅलेंज असेल तर धनंजय 21, 22, 23चा पीक विमा खाल्ला 750-900 कोटी रुपये हे शेतकऱ्यांनी विमा भरला. ह्याच्या घरापाच्या घरून द्यायचं का आम्हाला? पलीकडे उस्मानाबाद जिल्ह्यात पीक विमा वाटप होतो, ते ओमदादा निंबाळकर आवडत होतं, आणि हे ज्या का बापाच्या घरून द्यायचं का? आणि त्याच्या पुढे जाऊन सांगतो, ह्यांनी कृषी मंत्री असताना या रासायनिक खत बिये वाल्या दुकानदाराची पंढरपूरला मेळावा घेतला आणि त्यांना म्हणले तुम्हाला 10-10 पर मंथली 10-10 हजार रुपये आम्हाला द्यावा लागते. म्हणजे काय हे हप्ते वसुली करण्याचा कृषी मंत्री का हप्ते वसुली करण्याचा मंत्री हो? हे आम्हाला उत्तर पाहिजे त्या धनंजय मुंडे.
आता
हा, पण काय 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 विकास केला दाखवा तुम्ही आम्हाला, काय विकास केला पंका, काय विकास केला? गेवरा तालुक्यात किती फंड दिला ग्रामविकास मंत्री असताना, हे तरी ते पंकजा ताईंनी दाखवून द्यावा.